भिवापूर नगरपंचायतची जी निवडणूक आहे ती येत्या 2 डिसेंबरला होणार आहे. 3 तारखेला मतदानाच्या मशीनमधून सर्वांचं भाग्य जे आहे ते उजळणार आहे, पुढे येणार आहे. या ठिकाणी भिवापूरमध्ये आम्ही काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत कुंदाताई मनोहर कंगाले यांची मुलाखत या ठिकाणी घेण्यासाठी आलो. त्यांना काही प्रश्न करण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांचा भिवापूर नगरपंचायतला घेऊन काय काय योजना आहे, काय नियोजन आहे, काय स्वप्न आहे, या सर्व भूमिका जाणून घेण्यासाठी आम्ही भिवापूरला पोहोचलो आहे. या ठिकाणी कुंदाताई मनोहर कंगाले आमच्यासोबत आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला हे सांगा की आपण काँग्रेसच्या उमेदवारीतून आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढतात भिवापूरमध्ये.
हो.
याच्या आधी आपण राजकीय क्षेत्रात होतात का?
हो सर, मी पहिले राष्ट्रीय क्षेत्रामध्ये 2007मध्ये मी इथे भिवापूरला आमच्या पक्षामधून मला तिकीट मिळाली आणि इथे मी 5 वर्ष सरपंच पण कालावधी मी सांभाळली आहे.
अच्छा,
आणि त्याच्यामध्ये मी विकास कामं सुद्धा माझ्या हाताने बरेच काही झाले आहे.
झालेली आहे. अच्छा
तर त्या संदर्भामध्ये मला बरेच काही लोक वरती पहचान आणि त्यांचा माझा भरोसा आहे.
अच्छा, म्हणून तुम्हाला काँग्रेसनी पक्षाने तुमच्यावर विश्वास टाकला.
पक्षाने अजून पुन्हा मला आशेवर म्हणजे आशा आहे जनतेची की मॅडमला अजून पुन्हा चान्स द्यावा अशी लोकांची म्हणजे जनतेची इच्छा होती.
अच्छा, इच्छा होती म्हणून तुम्हाला काँग्रेसने तिकीट दिलं असं मला म्हणायचं.
तिकीट मिळाली.
आता मला हे सांगा की आपण सरपंच होते 2007ला, 2007 ते 2025 या कालावधीमध्ये मग आपण कोणत्या पक्षात सक्रिय होतात का?
हा. नाही, मी कुण्याही पक्षामध्ये सक्रिय नाही. फक्त काँग्रेस, आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पक्षामध्येच आपण काम केले आहे आणि त्याच्यामध्ये मला बहुत काही बराच अनुभव आला आहे. त्या पक्षामध्ये विकास कामं केले आहेत. त्या संदर्भामध्ये मी बऱ्याच लोकांचे आपले जे काही योजना आहे, शासकीय योजना, त्या पण मी भिवापूर नगरपंचायतला पोहोचवले आणि कामं केले आहेत.
मला हे सांगा की भिवापूर नगर पंचायतमध्ये काँग्रेसचा उमेदवार म्हणून तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे.
हो.
तुमच्या पक्षामध्ये काही नाराज लोक आहेत का? मला असं माहीत पडलं की काही नाराज लोक पण आहेत ज्यांना तुम्हाला उमेदवारी मिळाली हे आवडलेलं नाही आहे. ते नाराज झालेल्या लोकांचा किंवा नाराज झालेल्या मतदारांचा किंवा पदाधिकाऱ्यांचा तुम्हाला कुठे काही नुकसान होईल असं वाटतं?
असं काही नाराजी माझ्यापासून नाराजी असेल असं काही नाही, परंतु पक्षातून काही नाराजी असेल, कारण की पक्षाने जे त्यांना डावललं तर हे म्हणजे दुःखाची गोष्ट असते, कुणालाही नाराज करता येत नाही. परंतु आता कसं पक्षाने जे डिसिजन घेतलं की जे वर्कर बाई आहे आणि त्यांना विकास कामाचा अनुभव असते त्याच लोकांना त्यांनी तिकीट देण्याची म्हणजे त्यांनी विचार केलाय की आपल्याला विचारधारिक आणि काम करणारी आणि वैयक्तिक बाई असायला पाहिजे, म्हणून त्या लोकांना पण तिकीट नाही दिली. अशी काही नाराजी व्यक्त करण्याची काही गरज नाही आहे. त्यांनी मला सपोर्ट करावं, मी त्यांचे पण सुद्धा मी इथं कामं करणार आणि ज्यांचे काही समस्या असतील त्यांच्या नाराज असलेल्या व्यक्तींचे मी त्यांना धरून सण्याने मी हे सगळे कामं त्यांच्या माझ्या पाठीशी जाऊन कामं करणार.
काम करा, ते आपण निकाली करावे. माझा पुन्हा प्रश्न एक आहे आपल्याला की आपल्या समोर आता तुमच्या प्रतिस्पर्धी म्हणून भाजपाचे उमेदवार आहे, बसपाचे उमेदवार आहे, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहे, मला वाटते अजून अजित पवार की शरद पवार गटाच्या पण उमेदवार आहेत.
हो. हो.
एकूण 5 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत.
पण हो.
या तुमचा सामना कोणासोबत होणार? सरळ सामना कोणासोबत होणार आहे?
सर, सामना म्हणजे आता इथे स्त्री आपले
ही तिहेरी लढत होण्याची शक्यता असं वाटतं का तुम्हाला?
हो, नाही नाही, असं काही नाही आहे त्यांच्यासोबत, परंतु आमची फक्त भारतीय आपली बीजेपीची जे कॅन्डिडेट आहे आपली श्रीरामेताई, असंच आमच्या दोघींच्या मध्ये आता मैत्रिणी म्हणा गावामध्ये, आणि एक तर कसं आमच्या समाजाची जी आहे प्रभाग असल्यामुळे तर कसं आम्ही एकजुटीनं काम करू.
बीजेपी श्रीराम, तुम्ही दोघी मैत्रिणी आहे का? अच्छा, एकाच प्रवर्गातले असल्यामुळे. हा, मग त्याही जिंकल्या काय तर तुम्हाला काय फरक, तुम्ही जिंकला तर त्यांना काय फरक पडणार?
मला काही तेवढा फरक नाही पडणार, नाही काही फरक पडणार नाही.
अच्छा, हा
कुणाचाही विजय असो, तरी आपल्या गावाच्या विकासासाठी आपल्याला काही नाराजी नाही.
झाला
ती आली काय मी आली काय मला काही हे नाही, फक्त गावाच्या विकासासाठी मी सोचत महत्वाचं आहे.
झाला पाहिजे, हा महत्वाचा भाग आहे. बरं, दुसरा मला हे सांगा की आपल्या घरी काय म्हणजे आपण काय करता, व्यवसाय काय आपला?
तर मी कसली घरी घरचेच आपले कामं करते, बाकी म्हणजे कसं शेतमजूरचं काम करत होते मी पहिले.
अच्छा, बरं, साहेब काय करतात तुमच्याकडले?
साहेब पण खाली, हा शेतमजूर.
खाली आहे असं. अच्छा, उदरनिर्वाह फक्त तुमच्या त्या शेतमजुरीच्या भरोश्यात चालतो.
हो.
शेती वगैरे आहे का आपल्याकडे?
शेती नाही, आम्ही ठेक्याने शेत्या करता उद्यम.
शेता ठिकाणी करून तुमचा उदरनिर्वाह चालतो. अच्छा, मला हे सांगा आता का वातावरण भिवापूर शहरामध्ये कसं आहे की काँग्रेसला घेऊन किंवा काँग्रेसचा उमेदवार वरचढ राहणार आहे किंवा भाजपाचा राहणार आहे की शिवसेना शिंदे गटाचा राहणार आहे, कसं वातावरण वाटतं तुम्हाला? आता तुम्ही घरोघरी जाताय, लोकांना भेटत आहात, कसा प्रतिसाद भेटत आहे तुम्हाला?
वातावरण हो, प्रतिसाद माझ्यापासून काही असं उत्कृष्ट नाही दिसत आहे. तसं व्यवस्थित म्हणा आमच्या पक्षातून काँग्रेस पक्षाचं पंजे आलं पाहिजे. आणि एक तर मला तिकीट दिली, माझ्यापासून काही जनतेला नाराजी नाही आहे. जनता म्हणत आहे की बा आम्हाला काँग्रेस पक्षातून आम्हाला कंगाले ताई आली पाहिजे आणि आम्ही तिलाच सपोर्ट करू आणि ती बाई आम्हाला वेळोवेळ आमच्या मदतीला धावत असते, कामं करत असते आणि 20 वर्षापासून ती राजकारणामध्ये अनुभविक आहे, त्याच्यामुळे ती व्यवस्थित आमचे विकासाची कामं करेल.
मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
मतदारांनी निवडून दिलं पाहिजे यासाठी की मी त्यांची जे काही गरजा आहे मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे आणि त्यांचे कामं केलं पाहिजे. आणि बाकी जे लोकांचे विचार आहेत ते माझ्यापर्यंत, मी त्यांच्यापर्यंत असे माझे त्यांचे संपर्क असेल तर मी त्यांचे विकास कामं करू शकतो.
मला हे सांगा की आपला भिवापूर नगरपंचायतमध्ये जे मतदार आहेत, जे आता मला असं वाटतं हे जे आरक्षण आलेलं आहे जमातीचं तुमच्या, तर या आरक्षणामध्ये मतदारांनी ना तुम्ही काय मेसेज देणार, काय सूचना करायच्या, काय सांगायचं मतदारांना तुम्हाला?
हा, मी माझ्या मतदारांना मी त्यांच्या घरपोच गाव म्हणजे वाडा वाडा घुमत आहे, तर त्यांना मी एवढंच सांगितलं की मी 20 वर्षापासून मी ह्या राजकारणात आली, मी सरपंच होती तरी पण मी तुमचे कामं केले. बऱ्याच लोकांच्या रोड, नाल्या, शौचालयाचे जे काही पाणी आपल्या शुद्धीकरणचं पाण्याचं, फिल्टरचं पाण्याचं आणि बऱ्याच पट्ट्याचे प्रश्न होते, पण मी ते प्रश्न अजूनपर्यंत पट्ट्याचा सॉल्व्ह झाला नाही. परंतु ते प्रोसिजर मी जोपर्यंत सरपंच होती तरीपासून मी ते प्रोसिजर करत आहे. आणि त्यांना मी एवढंच देते की पट्टे या गावामध्ये तुम्हाला सगळ्यांना मिळवून देणार, कारण की माझ्या पाठीशी माझा हात बळकट आहे, कारण की माझ्या पक्षाचा खासदार आहे, आमदार आहे आणि त्यांना त्यांच्या मदतीने मी तुम्हाला जी पट्ट्याची योजना आहे, जे नवयुवक मुलांचे रोजगारांचे आहे, हा जे कामं होणार आहे ते कामं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन.
आमदार खासदार निधीतून जे काही कामं होणार आहे,
आणि ज्या मुलांसाठी कामाचे जे आहे त्यांना रोजगार ते पण आणण्याचे प्रयत्न करेन, अशी मी त्यांना आश्वासन दिलं.
रोजगार, आणि त्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
लोकांना त्यांनी मला निवडून दिलं असं मला
या ठिकाणी भिवापूर नगरपंचायतच्या अनुसूचित जमातीच्या उमेदवार सौ कुंदाताई मनोहर कंगाले या आमच्याशी या कॅमेऱ्याबद्ध झाल्या.
मनोहर कंगाले
त्यांनी आपल्या मनातील ज्या नगरपंचायतच्या विकासाला घेऊन काही संवेदना होत्या तो संवाद साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि काँग्रेसच्या त्या उमेदवार असल्यामुळे भिवापूर नगरपंचायतच्या मतदारांनी त्यांना निवडून द्यावं अशी त्यांची इच्छा आहे. येत्या 2 तारखेच्या मतदानाच्या सर्व मशीनमधून काय चित्र आहे ते स्पष्ट होणारच आहे.
स्पष्ट होणार आहे.
3 तारखेला निकाल लागणार आहे. अत्यंत शांत, सुस्वभावी आणि मध्यमवर्गीय घरातून आलेली ही महिला आहे जी काँग्रेसच्या पंजा या चिन्हावरती भिवापूर नगरपंचायतची निवडणूक लढवत आहे. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.